गेली अनेक महिने बंद असलेली उन्हवरे दापोली मुंबई या बस सेवेचा शुभारंभ दापोली बस स्थानकामध्ये शिवसेना तालुका प्रमुख उन्मेष राजे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. दापोली मतदारसंघाचे विद्यमान आमदार व राज्याचे गृहमंत्री नामदार योगेश कदम यांच्या वाढदिवसानिमित्त दापोली येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. दापोली तालुका मराठी पत्रकार परिषद, कोकण एसटी प्रेमी व दापोली पंचायत समितीच्या माजी सभापती ममता शिंदे यांच्या पुढाकाराने गेली अनेक महिने बंद असलेली फरारे मोगरेवाडी उन्हवरे मुंबई ही बस सेवा दापोली आगाराच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. यावेळेस ममता शिंदे यांनी 32 गावांमध्ये ही बस अत्यंत उपयोगी असून दापोली आगारातील प्रतिष्ठेची अशी ही सेवा गेली अनेक वर्ष ओळखली जाते. मात्र कोरोनानंतर ही बस सेवा अनियमित झाली असून राज्यमंत्री योगेश कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ही सेवा पुन्हा पूर्ववत करण्यात येत आहे. दापोली आगाराने ही सेवा कायमस्वरूपी सुरू ठेवून परिसरातील जनतेला दिलासा द्यावा अशी अपेक्षा यावेळेस ममता शिंदे यांनी व्यक्त केली आहे. तर यावेळेस माजी सभापती किशोर देसाई, माजी समाज कल्याण सभापती चारुलता कामतेकर, कोकण एसटी प्रेमी राज्य उपाध्यक्ष विकास गुरव, सचिव शैलेंद्र केळकर, उन्हवरे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मुराद चिकटे, माजी उपसरपंच मंगेश शिंदे, वावघर पोलीस पाटील आणि प्रवासी देखील या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.